आता दुचाकी वाहनांना हायवेवर टोल भरावा लागणार नाही. सोशल मीडियावर आणि व्हॉट्सअपवर जोरदार चर्चा सुरू आहे. दुचाकी वाहनांनाही आता टोल भरावा लागणार असं म्हटलं जात आहे. नेमकं खरं काय आहे? खरंच टोल भरावा लागणार आहे का? ही शंका सगळ्यांच्या मनात आहे. पण थांबा, सगळं आधी नीट समजून घेऊया. सस्पेन्स संपवतोय. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी थेट स्पष्ट केलंय की दुचाकी वाहनांना हायवेवर टोल भरावा लागणार नाही. होय, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं. सध्या अशी कोणतीही योजना किंवा निर्णय सरकारकडून घेतला गेलेला नाही. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानेही याबाबत स्पष्ट केलंय की दोन चाकी वाहनं टोल माफीच्या यादीत आहेत आणि त्यात कोणताही बदल होणार नाही. म्हणजेच दुचाकी चालवणाऱ्यांनो, तुम्ही अजूनही हायवेवर टोल न भरता प्रवास करू शकता. फक्त लक्षात ठेवा, काही ऍक्सेस कंट्रोल एक्सप्रेसवेवर सुरक्षा कारणास्तव दुचाकीला परवानगी नाही, पण टोल भरावा लागणार नाही हे नक्की. तर मित्रांनो, अफवा, भ्रामक बातम्या यावर विश्वास ठेवू नका. तुमचा प्रवास आनंदाने करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या LetsUpp मराठीला फॉलो करायला विसरू नका.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
मी आता पत्रकार डायलॉग आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.